अभ्यासक्रमाचं वर्षभर केलेलं अचूक नियोजन, विषयानुसार केलेलं सविस्तर आणि मुद्देसूद मार्गदर्शन आणि प्रचंड सराव या वैशिष्ट्यांमुळं दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सावंत कोचिंग क्लासेसच्या विद्यार्थ्यांनी उज्ज्वल यश संपादन केलंय. विद्यार्थ्यांनी शिक्षकांच्या मार्गदर्शनानुसार अभ्यासाची संकल्पना समजून घेतल्यास यश निश्चित मिळेल असा सल्ला सावंत क्लासेसचे प्रमुख एम बी सावंत यांनी दिला. क्लासच्या गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्कार प्रसंगी ते बोलत होते. कोल्हापुरातील मंगळवार पेठेसह जिल्ह्यात चार शाखांद्वारे कार्यरत असलेल्या आणि I S O मानांकित सावंत कोचिंग क्लासेसच्या विद्यार्थ्यांनी दहावीच्या परीक्षेत उज्ज्वल यश संपादन केलंय. त्यामध्ये पंच्याण्णव टक्क्यांपेक्षा जास्त अकरा विद्यार्थी, चौऱ्याण्णव ते एक्क्याण्णव टक्क्यांपेक्षा जास्त अडतीस विद्यार्थी, नव्वद ते पंच्याऐंशी टक्क्यांपेक्षा जास्त पंचेचाळीस विद्यार्थी, चौऱ्याऐंशी ते एक्क्याऐंशी टक्क्यांपेक्षा जास्त एकतीस विद्यार्थी, ऐंशी ते पंच्याहत्तर टक्क्यांपेक्षा जास्त अडतीस विद्यार्थी आहेत. क्लासच्या सोहम फणसाळकरनं अठ्ठ्याण्णव पूर्णांक ऐंशी टक्के, आस्था फराकटेनं सत्त्याण्णव पूर्णांक साठ टक्के तर मधुरा गडकर हिनं सत्त्याण्णव पूर्णांक चाळीस टक्के गुण मिळवत क्लासमध्ये प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक पटकावला. यासह अन्य गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार नुकताच पार पडला. प्राध्यापक एम बी सावंत, सुयश सावंत, स्मिता फणसाळकर, रोहिणी तोडकर, पूनम देशपांडे आणि गणेश म्हाळुंकर यांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. राधिका कापडे, वेदिका सुगंधी, तपस्या पोवार, मधुरा म्हाळुंकर, श्रावणी देशपांडे, तन्वी आळवेकर यांनी मनोगत व्यक्त केली. क्लासच्या अचूक मार्गदर्शनामुळेच यश संपादन केल्याचं विद्यार्थ्यांनी सांगितलं. गुणवंत विद्यार्थ्यांच्या पालकांनीही मनोगत व्यक्त करत क्लासच्या उत्तम मार्गदर्शनाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. सध्याचे विद्यार्थी अभ्यासात गडबड करतात, मात्र विविध विषयांच्या संकल्पना समजून घेऊन दहावीच्या सुरुवातीपासूनच अभ्यासाचं योग्य नियोजन करणं, स्वयंशिस्त बाळगून गांभीर्यानं सराव करणं आणि अभ्यासाची भूक लागणं या गोष्टीच यशापर्यंत नेऊ शकतात. आपल्यातल्या त्रुटी ओळखून स्वतःमध्ये बदल करण्याची तयारी ठेवा, असा सल्ला प्राध्यापक एम बी सावंत यांनी यावेळी दिला. सत्कार समारंभावेळी शैलजा पाटील, मंजिरी सोनुले, शुभदा जांभळीकर, विद्या भोसले यांच्यासह क्लासचे शिक्षक, विद्यार्थी आणि पालक उपस्थित होते.